ही दोन तालुक्यामध्ये आहेत. चिपळूण तालुक्यामध्ये एकशे सत्तर केंद्र आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये एकशे सहासष्ट केंद्र आहेत. या एकशे सत्तर केंद्रापैकी चिपळूणमधील एकशे एकोणीस केंद्रावर वेबकास्टिंगद्वारे मतदानाची प्रक्रिया ही पाहिली जाणार आहे. त्यासोबतच संगमेश्वर तालुक्यातील एकोणपन्नास केंद्रावर वेबकास्टिंग असणार आहे. ही सर्व केंद्रे शेहेचाळीस सेक्टर ऑफिसद्वारे नियंत्रित केली जाणार आहेत. या तीनशे छत्तीस केंद्रावरची जी मतदारसंख्या आहे ती टोटल दोन लाख शहात्तर हजार शून्य सहासष्ट इतकी मतदारसंख्या आहे. त्यापैकी पुरुष आहेत एक लाख चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी आणि स्त्री आहेत एक लाख एक्केचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी. यापैकी जे नव मतदार आहेत, जे अठरा ते एकोणीस वयोगटातील, ज्यांनी या पहिल्यांदाच या वर्षी ते म मतदान करतायत, त्यांची संख्या आहे पाच हजार सतरा. म्हणजे ही पाच हजार सतरा म्हणजेच एक पॉईंट त्र्याऐंशी इतकी टक्केवारी अठरा ते एकोणीस वयोगटाचे आहे. त्यासोबतच आपली जी केंद्र आहेत ती दोनशे शहात्तर लोकेशनला असणार आहेत. त्यापैकी पाग चिपळूण या ठिकाणी चार केंद्र आहेत एकाच ठिकाणी, तर खिर्डी या ठिकाणी पाच केंद्र आहेत. या टोटल प्रक्रियेमध्ये आत्तापर्यंत जी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली याच्यामध्ये होम वोटिंगद्वारे आपल्याकडे जी मागणी आली होती ती आठशे पस्तीस मतदारांची आली होती. त्या आठशे पस्तीस मतदारांपैकी सातशे शहाऐंशी मतदारांचं होम वोटिंग घेण्यात आलेलं आहे आणि होम वोटिंगची प्रक्रिया सतरा तारखेपर्यंत होती, ती संपलेली आहे. या पद्धतीने त्यासोबत जे पोस्टल वोटिंग सुरू आहे, जे दुसऱ्या ट्रेनिंग प्रशिक्षण कर्मचाऱ्यांचं होतं त्यावेळी बारा तेरा तारखेला होते. त्यासोबत फॅसिलिटेशन सेंटरवर आत्ताही मतदान सुरू आहे पोस्टलचं आणि उद्याही दोन पोस्टल फॅसिलिटेशन सेंटर असणार आहे. जे कर्मचारी निवडणूक कर्तव्यावर आहेत त्यांचे पोस्टल वोटिंग उद्या आज आणि उद्या हे घेण्यात येणार आहे. या सर्व तीनशे छत्तीस केंद्रावर कायदा आणि सुव्यवस्था याच्यासाठी तीनशे छत्तीस पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर तीनशे छत्तीस होमगार्डची पण नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यासोबतच आपल्याकडे एकशे दहा टक्के म्हणजे तीनशे छत्तीस केंद्राच्या करिता आपल्याकडे टोटल तीनशे चौसष्ट टीम कार्यरत राहणार आहेत मैदा मतदानाच्या. त्यामध्ये मत केंद्राध्यक्ष आणि प्लस तीन कर्मचारी असतील आणि त्यासोबत प्रत्येक ठिकाणी एक शिपाई हा चतुर्थ श्रेणीतला कर्मचारी त्या ठिकाणी असणार आहे. त्यासोबतच आपल्याकडे जे शेहेचाळीस स्पर्धाशील केंद्र आहेत त्या ठिकाणी आपण ओळख पटवण्यासाठी मतदारांची त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या ॲडिशनल अंगणवाडी सेविका असतील आणि केंद्रावर आशा वर्कर जे प्राथमिक प्रथम उपचारच्या सुविधासाठी आशा वर्करची पण आपण नियुक्ती केलेली आहे.